पावसाळ्यात फिरण्यासाठी महाराष्ट्रातील काही ठिकाणं. पावसाळा सुरू झाला की आपल्याला निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते आणि आपोआपच आपली पावले घराच्या बाहेर वळतात. हिरवागार निसर्ग ओसंडून वाहणारे धबधबे माणसाला मोहित करत असतात. त्यामुळे अनेक लोक पावसाळ्यात फिरायला फिरायला जाण्याचे प्लॅन करतात. परंतु फिरण्यासाठी नेमकं कोणत्या ठिकाणी जावं हा प्रश्न सगळ्यांना पडतो. कारण बाहेर गेल्यावर तिथं थंड हवेचा अनुभव घेता आला पाहिजे. धुक्यात हरवलेला डोंगर, त्याचप्रमाणे रस्त्याने जाताना चहा, कांदा भजी या सगळ्यांचा आनंद घेता आला पाहिजे. अशी ठिकाणे मिळणे खूप गरजेचं असतं. त्यापैकी काही ठिकाणं. नंबर एक, लोणावळा खंडाळा. पावसाळ्यात या ठिकाणी खूप गर्दी असते. मुंबई आणि पुण्यात राहणाऱ्या लोकांसाठी हे खूप सोयीचे ठिकाण आहे. या ठिकाणी tiger point, lion point, Bhushi dam यांसारखे अनेक प्रसिद्ध ठिकाणं आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला हिरवागार डोंगर, डोंगरावरून वाहणारे धबधबे यांसारख्या गोष्टी दिसतील. नंबर दोन, माथेरान. माथेरान हे एक हिल स्टेशन आहे. पावसाळ्यात या ठिकाणी जास्त गर्दी असते, कारण इथला निसर्ग लोकांना आकर्षित करत असतो. या ठिकाणी अनेक पॉईंट्स देखील आहेत. त्याचप्रमाणे अनेक डोंगरदऱ्यांचे सुंदर दृश्य तुम्हाला येथे पाहायला मिळतील. नंबर तीन, माळशेज घाट. हे देखील पावसाळ्यात फिरण्यासाठी खूप चांगले ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्हाला अंगावर सरी झेलत मस्त धुक्याचे वातावरण अनुभवता येईल. या ठिकाणी अगदी हिरव्या झाडांमधून रस्ता जातो. अनेक सुंदर ठिकाणं पाहायला मिळतील. त्यामुळे या पावसाळ्यात माळशेजला नक्की भेट द्या. नंबर चार, इगतपुरी. तुम्हाला जर रस्त्यालगतच धबधबे, हिरवा निसर्ग या सगळ्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही इगतपुरी या ठिकाणी नक्की भेट द्या. इगतपुरीला धबधब्यांचे माहेरघर असे म्हटले जाते. तसेच इगतपुरीला फॉग सिटी देखील म्हटले जाते. या ठिकाणी अनेक गड किल्ले आहेत. नंबर पाच, अजिंठा लेणी. पावसाळ्यात दरवर्षी अजिंठा येथे पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. पावसाळ्यात या ठिकाणी तुम्हाला सातकुंड धबधबा, हिरवागार निसर्गाचा आनंद घेता येईल.